धनगर समाजातील भटकंती करून पोट भरणाऱ्या मेंढपाळांची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. वर्षभर उघड्यावर संसार थाटून आपल्या शेळ्या मेंढ्यांना सांभाळून लोकरी विकून कुटुंबांची गुजराण करणाऱ्या मेंढपाळांना थंडीच्या दिवसात थंडीसोबतच दुष्काळामुळे अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. या मेंढपाळ कुटुंबासोबत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पाटील यांनी संवाद साधलाय, बघूयात. शेळीपालन शेतीला पूरक व्यवसाय मानला जातो, मात्र भटकंती करणाऱ्या मेंढपाळांकडे शेती देखील नसते. वर्षभरात डोंगरदऱ्यात गावोगावी किंवा चारा मिळेल त्या ठिकाणी 8 दिवस ते 3-4 महिने एकाच ठिकाणी राहुट्या ठोकून मुक्काम केला जातोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील गेल्या 3 महिन्यांपासून स्थलांतरित दिगंबर सदाशिव पोकळे आणि त्यांचे 5 भाऊ तसेच इतर नातेवाईकांनी उघड्यावर संसार थाटला आहे. शेळ्या मेंढ्या लोकरी विकून कुटुंबाची गुजारणा करत आहेत. 10 ते 12 वयाचे लहान मोठे मुले आहेत. तसेच त्यांच्याकडे 110 ते 120 लहान मोठे कोकरू आणि करडू आहेत. सध्या त्यांच्याकडे उस्मानाबादी, संगमनेरी, मडग्याळ जातीच्या शेळ्या मेंढ्या आहेत. थोड्याफार प्रमाणात कुक्कुटपालन देखील ते करतायत. यावेळी त्यांच्याशी संवाद साधला असता सदाशिव पोकळे म्हणाले की आजही 120 शेळ्या मेंढ्या घेऊन चारण्यासाठी जात आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असाच प्रश्न सारखा सतावत असतो. तसेच दिगंबर सदाशिव पोकळे म्हणाले आहेत की आम्हाला लिहिता वाचता येत नाही. आमच्या धनगर समाजासाठी मुलामुलींच्या शिक्षणासंदर्भात सर्वतोपरी मदत करावी अशीच आशा आम्हाला वाटते. आमचे मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत याचा आम्हाला खेद वाटतोय. तसेच आमच्या धनगर समाजातील लग्न समारंभ आणि इतर कुठलेही सण उत्सव आम्हाला उघड्यावरच साजरे करावे लागतात. अशा परिस्थितीत देखील आम्ही आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने करतो ते आम्हालाच ठाऊक. शासनाने राजे यशवंतराव होळकर योजना मेंढपाळांसाठी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र शेळी मेंढ्या पालन विकास महामंडळ कार्यरत आहे. मात्र हे भटकंती करणारे मेंढपाळ या योजनेपासून अनभिज्ञ आहेत. त्यांना शासनाच्या कोणत्याही योजनांची माहिती नसते असं देखील मेंढपाळांनी सांगितलं आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.
इथे जे मेंढपाळ आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. दादा, आपलं नाव?
दिगंबर.
आता कुठून आलात तुम्ही?
आम्ही नांदगाव.
नांदगाववरून. आता किती दिवस झाले प्रवास चाललाय तुमचा?
आम्हाला तरी दोन महिने झाले.
मग तुम्ही आता जे फिरत राहता हे नेमकं काय या मेंढ मेंढ
मेंढपाळामुळंच नाही तो, मेंढ्यामुळं
आणि मेंढ्यांसाठी पोट भरण्यासाठी, आणि याच्यातून तुम्हाला काय समजा कशा प्रकारचा उदरनिर्वाह,
पोट भरणं काहीच नाही. आमचे उलट पोरं आडाण राहू राहिली, शाळा शिकायची बुडं होऊ राहिली.
शिक्षणाचा हे राहतो समजा.
हां,
आणि यातून समजा तुमचे सणवार, लग्न विधी कशा पद्धतीने?
आमच्या इकडेच होत्या, इकडेच होत्या, इकडे शेतातच होत्या.
इकडे चालू आहे शेतामध्ये.
म्हणजे वाड्यावर म्हणा.
हा, वाड्यावर.
हा, वाड्यावरच होत्या, वाड्यावरच होत्या.
आणि तुमच्या पुढच्या मुक्कामाचा तुमचा काही सांगपत्ता राहत नाही?
नाही, काहीच नाही, काहीच
काहीच नाही, काहीच नाही.
हे कशा पद्धतीने मग?
नाही. आम्ही असेच म्हणजे कायमचे झिंडत राहतो, कायम स्वरूपी हिंडत.
कायमस्वरूपी. मुलांच्या शिक्षणाचा विषय?
शिक्षण म्हणजे याचच बुडू राहिले ना मग या धंद्यामुळं, हे मेंढ्यामुळं
बरोबर. आणि समजा आता तुम्ही फिरताय, फिरताना तुम्हाला या सर्व गोष्टी त्रास, ऊन वारा या तिघ
सगळं पाणी पाऊस सगळं आम्हाला सगळं डोक्यावरच घ्यावं लागतं.
अहो, प्रत्येकाचा त्रास आहे, गावकऱ्याचा त्रास राहतो.
परत गावकऱ्यांचा. आणि यातून समजा जे तुम्हाला उत्पन्न भेटतं त्यातून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह
मग
हा हा हा,
बरोबर. यात तुम्हाला काही यातना, त्रास वगैरे काही?
तरच आहेच. याचेच लोक बोलत असं जंगलात गेलो फॉरेस्टवाले आम्हाला त्रास देत्या.
हां. आणि शासनाकडून तुम्हाला काही मदत?
काहीच नाही,
काहीच नाही अजून.
काहीच नाही.
काहीच नाही,
वस्ती शाळा वगैरे मुलांसाठी?
काहीच नाही, काहीच.